भारज, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथे झालेल्या भव्य शंकरपट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले मध्य प्रदेश एमपीचा राजा आणि यवतमाळच्या आयकॉनिक ही जोडी. गाडीचा ड्रायव्हर होता बुलढाण्याचा सतीश धुरकरी. या जोडीने मैदानावर अफाट वेग दाखवत 31,000 रुपये प्रथम क्रमांकाचा मान मिळवला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि शंकरपट चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आलेली जोडी 5 सेकंद 70 पॉइंट मध्ये आलेली आहे. 5 सेकंद 70 पॉइंट. लालजीराम मीना, होशंगाबाद, MP Madhya Pradesh. बैलाचं नाव राजा होता आणि सोबत होता कुमारी शिवानी विजय राठोड, दगडथर. बैलाचं नाव होता आयकॉनिक. जोडी जनरल गटाची जोडी आहे. अंतर झालेला आहे 5 सेकंद 70 पॉइंट.